शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांवर चालत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, नेत्या सुप्रियाताई सुळे, राज्याचे माजी गृहनिर्माण मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शेताच्या बांधावर जाऊन केली शेतकऱ्याची कर्जफेड. गेल्या काही दिवसांपासून राज्यात लातूर जिल्ह्यातील हडोळती येथील अंबादास पवार, सौ मुक्ता पवार ह्या वयोवृद्ध दाम्पत्याच्या बैलाऐवजी स्वतःला जुंपून शेताची नांगरणी करणारा व्हिडिओ प्रसारित झाला होता. उभा महाराष्ट्र हे पाहून सुन्न झाला होता. आज त्या शेतकरी दाम्पत्याची भेट घेऊन त्यांच्यावर असणाऱ्या जिल्हा बँक कर्जाची संपूर्ण रोख रक्कम त्यांच्याकडे सुपूर्द केली. ह्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस अविनाश देशमुख, राज्याचे माजी रोजगार हमी मंत्री विनायकराव पाटील, लातूर जिल्हा अध्यक्ष संजय शेट्टे, मुरबाड तालुका अध्यक्ष श्री दीपक वाघचौरे, मोठ्या संख्येने जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते.
दिवसापासून महाराष्ट्रात अ, पवार कुटुंबाचा जो व्हिडिओ आहे तो व्हायरल होतो आहे आणि खरोखर ही खेदाची गोष्ट आहे की कृषीप्रधान देशामध्ये महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य शेतकरी आपलं योगदान या देशाच्या प्रगतीमध्ये देत असताना अशा प्रकारचा व्हिडिओ व्हायरल होऊन तो शर्मनाक गोष्ट आहे. ते अधिवेशन काळात चालू असताना आणि खऱ्या अर्थानं सर्व प्रतीनं सर्व परीने मदत चालू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे प्रश्न जाण असलेला पक्ष आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार, सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या माध्यमातून पवार कुटुंबाला शेताच्या बांधावरती जाऊन कशा प्रकारे मदत करता येईल तो आम्ही फुलनी फुलाच्या पाकळी म्हणायचा अर्थ की आमच्या कानावरती आलेला की त्यांच्याकडे जवळपास चाळीस हजार रुपयेचं जिल्हा बँकेचं कर्ज आहे आणि त्या गोष्टीवर कानावरती आल्यानंतर प्रदेशचं आम्हाला काही सूचना आल्यानंतर आम्ही त्या सूचनेचं पालन इथं बांधावर येऊन केलेलं आहे. आणि तुमच्या माध्यमातून खरोखर अशा प्रश्नांना वाचा फोडली त्याच्याबद्दल मी मीडियाचं खूप अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि उद्या प- तुमच्यावरती पुन्हा अशी वेळ येऊ नये की अशा प्रकारचे व्हिडिओ कुठला तरी शेतकरी नांगर घेऊन आता तुम्ही सांगितलं चालला प्रश्न मांडण्यासाठी किंवा अ, खांद्यावरती घेऊन नवरा बायको या वयामध्ये शेतीचं नांगरण करतात, हे फार वेदनादायी आणि क्लेशदायक अशा व्हिडिओ बघताना मीच नाही संपूर्ण महाराष्ट्र, नऊ कोटी बारा कोटी महाराष्ट्र हा बघण्यासारख्या ह्या गोष्टी नाही आहेत.